वासंबे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचाराचा झंझावात सध्या पाहावयास मिळतोय. वासंबे पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी शेकाप काँग्रेस आणि मनसे आघाडीचे उमेदवार वृषाली पाटील या निवडणूक लढवित आहेत. त्यांना कार्यकर्ते तसेच महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे आपल्याला विजयाची चिन्हे दिसत असल्याचे मत वृषाली पाटील यांनी व्यक्त केले.
मतदार राजापर्यंत पोहोचण्यासाठी आठवड्याचा कालावधी असताना या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेल्या उमेदवारांची ओळख निर्माण व्हावी, त्याचबरोबर आपल्या निशाणीची माहिती मतदारांना व्हावी यासाठी प्रचाराचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या उद्देशाने गावे, वाड्या तसेच दुर्गम भागात आपला प्रचार पोहोचवण्याचे काम सध्या आघाडीच्या वासंबे पंचायत समिती गणातील वृषाली पाटील यांच्या समवेत कार्यकर्ते करीत आहेत. वृषाली पाटील या नवख्या उमेदवार असल्या तरी राजकारणात त्यांची पकड मजबूत आहे. या निवडणुकीत यश आपल्याच पारड्यात पडेल असा त्यांना विश्वास आहे. आघाडीचे उमेदवार बहुसंख्येने निवडून येतील असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत, असे वृषाली पाटील यांनी यावेळी सांगितले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रचाराच्या रॅलीला यात्रेसारखे प्रचंड स्वरूप प्राप्त झाल्यामुळे जिकडे तिकडे पक्षाचे बॅनर, निशाण्या पाहावयास मिळत आहेत. त्यातूनच आपल्या विजयाची चिन्हे दिसत असल्याचा विश्वास वृषाली पाटील यांनी व्यक्त केला.
मी प्रचारादरम्यान फिरताना मी नवखी असूनही मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. नागरिकां नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळताना बघून मलाही त्यांचा आनंद होत आहे. निवडून येईल येण्याची येण्याची खात्री आहे असं त्यांच्याकडून मला कौल मिळत आहे.
याची खात्री आहे.
खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. महिलांना खूप पायपीट करून पाणी वगैरे आणायला लागतं. त्याच्यामुळे मी पंचायत समितीला निवडून आल्यानंतर त्यांचा हा पाण्याचा मोठा प्रश्न हा सोडवण्याचा प्रयत्न करेन.
संवाद मराठीसाठी राकेश खराडे, रसायनी.